गुरु दत्ताणनस्के गुरुदेव दत्त स्वामीस जी छत्रपती शिवाजी महाराज की जय सर्वांना श्री स्वामी समर्थ अच्छे सेवकोनी येणार असेल तर मेसेज कर मोना आज गुरुवार आहे आरती आरती अर्तिपना आहे स्वामीचरित्राचा 12 वा अध्याय आहे अच्छे सेवकोनी येणार असेल तर मला मेसेज करा whatsapp वर संक्षिप्त गुरुचित्र केलं तर चालतं सोनाल शिंदे सर्वांना उद्या जर जमलं तर छत्रपती संभाजीनगर मध्ये शिवाजीनगर केंद्र आहे तिथे यायचं माझा विचार आहे उद्या कधी तस सांगेल की तुम्हाला छत्रपती संभाजीनगर मध्ये शिवाजीनगरच्या केंद्रामध्ये मी उद्या दुपारी सर्वांना श्री स्वामी समर्थ आजची सेवा कोणी घेणार असेल तर मला व्हॉट्सअपवर वर मेसेज करावा आपण जॉब चालू करून देऊ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्था श्री स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 She spa means a marital. She spa means a marital. She spa means a marital. She spami Samartha. a marital. She spa means a marital. She spa means a Samartha. She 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 श्री स्वामी समर्थ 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 एकच मार्गेच ना एकच महागेश स्वामी चैत्राचा बारावा अध्याय घ्या अध्याय बारावा श्री गणेशाय ना कराया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरित असे भक्त जंतर कलकोटी श्री दत्त यदिरूपे प्रकट होत त्याची समर्थ श्री स्वामी पता बाळप्पाले बाळप्पा आलेक्कलकोटी पुण्य नगर पाहुणी दृष्टी आनंद पोटी नचमावे त्या दिवशी ते समर्थ होते खास खासबागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली जवळी बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी ऐशा गर्दी तापनासी दर्शन कैसे होईल परिदर्शन घेतल्या विण आज करू नये बाळाप्पा चे तन मन स्वामी चरणी लागले उत्कट चित्ती खडीसाकर घेऊन आती गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले वंदन स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढचरण येले कंठ सद्गदीत झाला चरणी बाळ ठेविला क्षणे कमी पण विसरला परमतोषला मानसी गंगा मिनली सागरी जैसे तरंग जल भीतरी तैसे त्या अवसरी स्वामी चरणी दृढ झाले मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोळी सहसा स्वामी चरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे येऊन या भाणावरती श्री चरणाची सोडिली मिठी ब्रह्मानंद नये पोटी स्त्रोत्र ओटी गातसे श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी पोटून या काय केली एक विचित्र सर्व वृक्षासिया लिंगन दिले त्यांनी प्रेमे करुणी प्रेम प्रेमाईशा कृतीने दाविले धन्यता मानोनी मनी बाळाप्पा निघाले तेथुनी परितयांचे ते श्रीचरण चित्त गुंतले अखंड त्याच सवे एक जहागीरदार ते होते बिराड्यावर स्वयपाक करोणी तयार म्हणती जाऊ दर्शना बाळाप्पा दर्शन करून आले विराडी परतून जागीरदारीने नैवेद्य काढून बाळाप्पा हाती दिला म्हणती जाऊन स्वामी सी अर्पण करा वैद्यासी अवश्य म्हणून दयासी बाळप्पा तेव्हा चालले म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण मार्गी तयसी वर्तमान विधीत एक झाले या समयी श्री समर्थ अस्तीन उपमंदिरात राजा आज्ञे वाचून तेथे ते प्रवेश कोणाचा न होय ऐसे कोणी वर्तमान बाळाप्पा मणी खिन्न झाले मन ती आजने वेद्या अर्पण आपल्या हस्ते नची मार्गावरून परतले सत्वर विराड्यावरी आले तेथे ने अर्पण केले मग सारिले भोजन नित्य प्रात काळी उठवूनटकर माते आचरून स्वामी दर्शन जपाला घे वैसावे श्री शंकर उपासक केव करावे पूजन नित्र माध्यानी येता आदित्य जपानुष्ठान टपावे घरी जोळी घेऊणी श्री स्वामी जवळ येऊणी मस्तक ठेवणी चरणी जावे भिक्षे कारणे मागून या मधुकरी यावे बिराड्यावरी जी मेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान अशा प्रकारे करोनी, एकल करून एकल राहिले सोळाप्पा आधी करून बहुत जन सेवे करी बहुत जन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी आपण व्हावे सेवे करी इच्छा बाळापाचे यंतरी सुंदराबाईचे करी आधिपत्य सर्व असे एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी येणी श्री सेवेशी करीत जावे आनंदे बाळाप्पा म्हणी आनंदला म्हणे सुदीना जुगवला बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै मी प्रिय बहुस्वामी अभिमान अभिमानतेसी गरोबरे इतर सी तिच्छ मानू लागली या कारणे आपापसात आप भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची ते अव्यवस्था होत असे हे बाळानी पाहुणी नाना युक्ती योजुनी मोडून टाकले भांडण एक चित्ती सर्व केले कोटेही असता समर्थ पूजा बाळाप्पा सिद्ध ठेवित समर्थांच्या एता चिंती अरण्यात ही वस्ती करीती परिदे ते ही पूजा आरती नियमे करीती बाळाप्पा बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरून चित्ती सेवा करिती आनंद असे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्र दिवस चैन से क्षण बरी बेंबी मधून या रक्त वाहत असे दिवस रात्र त्या दुःखे विवळ होत म्हणती कैसे करावे भोग भोगीला काही दिनी कागदाची पुढी बेंबी तुनी पडली ती पाहता उकलो विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतज्ञने बाळाप्पा सी यावे मरण विष देदले कानोल्या तुम्ही पडले आज बाहेर स्वामी कृपेने आज वरी गुप्त राहिले होते उदरी सद्गुरु सेवा त्याचे करी वावी लिखित विधीचे आजवरी वरी बहुतापरी बाळाप्पा करी चाकरी तयाचे अंतरपरी परी स्वामी माहिती झाले प्रत्येक सोमवारी दयानी महादेवाची पूजा करून मग यावे परतोणी स्वामी सेवे कारणे हे पाहून एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण सांगून जावे तैसी आज्ञा तयाप्रि एके दिनी समर्थ करीती परी बाळापाचे चित्ती विश्वास काही पटेना बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय पूजा करणे उचित न करावी हेची सत्य या परिचिट्ट्या लिहित प्रश्न पाहत बाळा पा, चिठ्ठी पाहता वाचून न करावेची पूजन ते माझी लिहिले असे तेव्हा सर्व भ्रांती स्वामी आज्ञा सत्य मानली ही पानगड पाहिली श्रीपात भटजीने समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जे स्वामी पुढे भक्तजन ठेवी ती द्रव्याधिक कानून ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर त्यामुळे चोळाप्पा प्रतिअल्प होई द्रव्य प्राप्ती बाळाप्पामुळे म्हणते नुकसान होते आपुले तेव्हा जामात सुरू वयंता करीत विचार बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने श्री पाळ के दिवशी काय बोलती ती बाळाप्पाशी दारा पुत्र सोडून देशी आपण येते राहिला आपण आल्यापासून आमचे होतंय नुकसान ऐसे बोल ऐकून बाळाप्पा म्हण खिन्न झाला बाळाप्पा बोले वचन तुमचे अन्न खाऊ न, न करीतो तुमचे नुकसान व्यर्थ माझा जन्म हा स्वामीनी माझा आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी कधी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशेची श्रीपाद भट्ट एके दिवशी तेव्हा निरुत्तर झाला ऐसा उपाय कुंडला मग त्याने पाहिला कारभारच सांगे संपूर्ण का पट्टे म्हण आणले म्हणे जाऊ दे ती तरी टाकून ही आज्ञा द्यावी आपण आज्ञा घ्यावी आपण त्यांचं कपट न जाणून ही अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिट्ट्या लिहून उभे टाकल्या सर्व उपाय खुंटला महाराज आता बाळाप्पाला न सोडतील निश्चय स्वामीच्या निदृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती कैसा दूर दया प्रती जो केवल दयागन भक्त काळजलद्रुप विष्णू शंकर दोघे तयासी सदैव शरण इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेम परिस्रोत द्वादशोध्याय गोळा श्री राजाधिराज रोगिरा श्री स्वामी समर्थ महाराज अर्पण मस्तू श्री स्वामी समर्थ श्री वेंकटेस्त्रोत वेंकटेशो वासुदेव विक्रमा संकर्षण निरुद्ध शेषा ध्रिपती रेव जनार्दन पद्मनामो वेंकटाचलवासिन सृष्टीकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सला गोविंद गोपती कृष्णकेशो गरुडध्वज वराहो वामनेश नारायण तौक्ष श्रीधर पुंडरी काक्ष सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनरसिंहो पुरातना रमाणातो महाभरता मधुरपुरुषोत्तमा चोलपुत्रप्रिय शान्तो ब्रह्मदिना वरदप्रदा श्रीनिधि सर्वभूताना भयक्रोध भयनाशनं श्रीरामो रामभद्र च भवैकमोचकः भूतावासो गिरावास श्रीनिवास श्रीयपति अच्युतानन्द गोविन्दो विष्णोरवेङ्कटनायकः सर्वदेवक सर्वदेव दैवत समस्त देवकवच सर्वदेव शिखामनीया इति कीर्ति यस्य विष्णोरमिततेजसा त्रिकाले यपटे नित्यपापतस्य न विद्यते राजद्वारे पठेद घोरसंग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भे नास्ति कदाचनम् పుత్రోల పుత్రన్ నిర్దనోన్ భవే రోగా ముచైత రోగాద్ బద్దో ముచ్చైత బంధనాత్తె తాంతో సంశయ ఐశ్వర్యరాజ్య సన్మాన్ భుక్తి ముక్తి ఫలం ప్రదం విష్ణుర్లకే క సోపాన సర్వర్వర్వదే కర్వేశేర ప్రణునా సర్వమంగకం మాయావి పరమానంద कृत्वा वैकुंठमुत्तम स्वामी पुष्करनी तिरे रमया सह मोदते कल्याणाभत दुतकात्राय कामेर्धार्थ प्रदायने श्रीमद व्यंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमा श्रीकृष्णार्पण वस्तू नाही माझ्याकडे दादा ठीक आहे आरती घे आरती दत्त महाराजांची आरती घ्या आणि एक देवीची आरती आपण रोज साडेनऊ वाजता सेवा घेत असतो आणि सर्वांना इथं विनंती आहे सत्तावीस तारखेपासून आपण जे अयोध्यामध्ये मध्ये श्री राम मंदिर आहे ते होत आहे निर्माण त्यासाठी सत्तावीस तारखेपासून आपण राम रक्षा स्तोत्र आणि हनुमान चालीसा या दोन गोष्टी सत्तावीस तारखेपासून रोज रात्री साडेनऊ वाजता घेणार आहोत मी आज डिक्लेअर करतो घेतलं ताई हा घेतलं घ्या ते कर ुसी ब्रह्मा नो महेशा सिरे आत्मज्ञान जगती मनुनी श्री दत्त आरूपे जग सृजसी विष्णु तुची प्रतिपाळीसी हर हरिसी भार उत्तर दुर्गाड भारी तुजवीण संसारी नाथना सारी वारी वारी जन्म वर्णा से वारी जय शंकर निवार जय देवी जय जय विजय वरदिनी सुरवर ईश्वर वरदे तारक सेन जा ये विवादकरिता पठो लागे पावसी नवलाई जय देवी जय देवी जय महिषा सुरदिनी सुरवरी पासुरी तोडी तोडी बहु पाशा ईश्वर वर देतारक्ष आहे झालेली सेवा मी महाराजांच्याने रुजू करतो श्री स्वामी सम